नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पाचोरा पोलिसांकडून ज्वेलर्समधील घरफोडीचा गुन्हा उघडकीस, कुख्यात गुन्हेगार अटकेत. पाचोरा शहरातील सराफ गल्लीतील एका ज्वेलर्स दुकानात झालेला घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यात पाचोरा पोलिसांना यश आलं आहे.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
या प्रकरणी पोलिसांनी एका कुख्यात गुन्हेगाराला अटक केली असून गुन्हे गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त केला आहे. फरार आरोपींचा शोध सुरू आहे. दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास पाचोरा शहरातील सराफ गल्लीत राहुल विश्वनाथ चव्हाण यांच्या मालकीच्या पाटील ज्वेलर्स या दुकानाच्या अज्ञात चोरट्यांनी चॅनल गेट तोडून प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातील CCTV कॅमेऱ्याची तोडफोड केली आणि टीव्ही डीव्हीआर तसेच दुकानातील अडुसष्ट हजार रुपयाचे सोने सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले.
Safe Music List dot com, royalty free
या प्रकरणी राहुल विश्वनाथ चव्हाण यांच्या तक्रारीवरून पाचोरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी Dhananjay वेरोडे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक Ashok Pawar यांनी तपास पथक तयार केले.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. घटनास्थळी फिंगरप्रिंट तज्ज्ञ आणि डॉग स्क्वॉडला पाचारण करण्यात आले. आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले असता आरोपी पांढऱ्या रंगाच्या बोलेरोमधून आले आणि गुन्हा करून फरार झाले असे दिसून आले.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotion.
पोलिसांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला याबाबत माहिती दिली आणि आरोपींचा शोध सुरू केला. दरम्यान सात दोन दोन हजार पंचवीस रोजी रामानंद नगर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी एक अज्ञात आरोपीला चोरीचा बोलेरो गाडी सोडून पळताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद केले. वर्णनावरून तपास करत असताना त्यातील आरोपी रणजित सिंग जीवन सिंग जुन्नी, राहणार राजीव गांधी नगर.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
तपास दरम्यान Ranjit Singh चार दोन दोन हजार पंचवीस रोजी Khamgaon Buldhana येथे एटीएम फोडून ते बोलेरोमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, कबुली दिली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. पाचोरा पोलिसांनी रणजित सिंग ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी साथीदारांच्या मदतीने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपीने गुन्ह्यातील मुद्देमाल जळगावातील एका सोनाराकडे गहाण ठेवल्याचे सांगितले.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotion.
पोलिसांनी तात्काळ जळगाव येथे जाऊन सोनाराकडून सदुसष्ट हजार एक्क्याऐंशी रुपये मुद्देमाल जप्त केला. अटक करण्यात आलेल्या आरोपी सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. सदर कारवाई पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sopan Gore, police head constable Rahul Shimpi सह पोलीस उपनिरीक्षक Ranjit Patil, police constable Yogesh Patil, police constable Sagar Patil, चालक पोलीस कॉन्स्टेबल मजिद खान पठाण यांच्या पथकाने केली.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotional videos.
या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल पोलीस अधीक्षक जळगाव यांनी तपास पथकातील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. पाचोरा पोलिसांनी ज्वेलर्स दुकानात झालेल्या घरफोडीचे गुन्हा उघडकीस आणण्यासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले आहेत.
Safe Music List dot com, royalty free music for marketing and promotion.
या प्रकरणात नागरिकांना चोरापासून सावध राहण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जात आहेत.
दुकानामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, अलाराम, सीसीटीव्ही आणि इतर सुरक्षा यंत्रणा स्थापित करणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे चोरीसाठी आलेल्या चोरट्यांना पकडण्यास मदत होईल. मुख्य गेटवर मजबूत ताळा आणि सुरक्षा रक्षक ठेवणे आवश्यक आहे किंवा विशेष दरवाजाची डिझाईन करणे, जेणेकरून चोरटे सहज प्रवेश करू शकणार नाही. स्थानिक समाजातील लोकांना अपप्रवृत्तीविषयी जागरूक राहायला हवे. शंकास्पद व्यक्तीवर लक्ष ठेवणे आणि त्याबाबत पोलिसांना माहिती देणं आवश्यक आहे. महागड्या वस्त्रांची सुरक्षित व सुरक्षित ठिकाणी ठेवले जाणे आवश्यक आहे. महत्त्वाचे दागिने आणि अन्य मूल्यवान वस्तू सुरक्षित ताब्यात असलेल्या जागी ठेवावेत. दुकानाच्या सुरक्षिततेत यंत्रणेचे नियमित तपासणी करून त्यांची कार्यक्षमता वाढवावी लागेल. महत्त्वाच्या वस्तूच्या रेकॉर्ड ठेवणं आणि त्यांचे अनुक्रमाने करणे चांगले ठरेल, जेणेकरून चोरी झाल्यास मुद्देमाल ओळखण्यासाठी मदत होईल. पोलिसांच्या संपर्कात राहायला हवे आणि तात्काळ माहिती पोहोचवणे आवश्यक आहे. या सर्व उप- उपयोजना करून नागरिकांनी आपल्या मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. पोलिसांच्या तपासात सहकार्य करणे आणि चोरट्या विरुद्ध सजग राहणे आवश्यक आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.